विकास कामांना स्थगिती द्यायला मी काही Uddhav Thackeray नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंचा ठाकरेंना टोला. शिंदेंच्या विकास कामांना स्थगिती देतोय, दणका नाही, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं वक्तव्य. संभाजीराजेंशी तुलना करण्याएवढा मूर्ख नाही, अनिल परबांचं विरोधकांना प्रत्युत्तर. Eknath शिंदेंना आणखी एक मोठा धक्का, मित्रा संस्थेच्या नियमन मंडळावरून अजय अशर यांना हटवलं. मुंडेंच्या राजीनाम्याची माहिती सभागृहाला दिली नसल्याचा आरोप, विरोधकांकडून सभात्याग, सभागृहाचा अपमान केल्याप्रकरणी दावा. देशमुख हत्या प्रकरणात पाच गोपनीय साक्षीदारांचे जबाब महत्त्वाचे, हत्येचा कट कसा आणि कुठे रचला जबाबातून स्पष्ट. भाजपचा कार्यकर्ता सतीश भोसलेच्या मुजोरीचा नवा व्हिडिओ समोर, विद्यार्थ्यांना धमकी देतानाचा व्हिडिओ व्हायरल. भारताचा गुन्हेगार तहव्वूर राणाला मोठा झटका, भारत प्रत्यार्पणाविरोधातली याचिका अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टानं फेटाळली. तहव्वूर राणा दोन हजार आठच्या मुंबई हल्ल्यामधला आरोपी. पुणे शहरात जीएस जीबीएसचे आणखी तीन नवे रुग्ण, आरोग्य विभागाचं पाणी पुरवठा विभागाला पत्र.